नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या गोष्टीची joiningची विद्यार्थ्यांना प्रतीक्षा होती विद्यार्थी मित्रांनो, त्याबद्दल अपडेट घेऊन आलेला विद्यार्थी मित्रांनो, नियुक्ती आदेश सूचना क्रमांक 4 आलेला विद्यार्थी मित्रांनो. आणि या यादीमध्ये किती विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलेलं आहे नियुक्तीसाठी, नियुक्ती केव्हा मिळणार आहे, संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून या लिस्टनुसार आपण बघणार आहोत. ही लिस्ट जर तुम्हाला पाहायची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे टेलिग्रामची. तर बघा, मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2021, मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2021, पोलीस शिपाई चालक पदावर अस्थायी व निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकीबाबत. तर बघा, सोबतच्या यादीत नमूद केलेल्या सर्व उमेदवारांनी दिनांक 9/1/2024 रोजी नायगाव संकुल हॉलच्या बाजूला कक्ष क्रमांक 9 भरती कक्ष संगणक कक्ष तळमजला पोलीस मुख्यालयासमोर नायगाव दादर पूर्व मुंबई येथे सकाळी 10 वाजता हजर राहायचे आहे. कधी बोलवण्यात आलेलं आहे भाऊ? तर बोलवण्यात आलेलं आहे 9/1/2024ला. नियुक्तीसाठी येताना न चुकता सोबत आणावयाच्या आवश्यक बाबी दिलेल्या आहे त्यांनी, हे न्यायचं आहे सोबत. आणि त्यांनी किती रुपये सोबत न्यायचं मेससाठी 2000 रुपये ॲडव्हान्स, ठीक आहे. त्यानंतर बघा, लिस्टमध्ये नाव कोणाकोणाचं आहे ते बघून घ्या. अंडरटेकिंग वगैरे फॉर्म वगैरे त्यांनी दिलेला आहे, <clears throat> ठीक आहे. तर बघा यामध्ये पुढे list of candidate call to accept appointment order, ठीक आहे. आणि Mumbai police constable driver recruitment 2021 9/1/2024ला हे सर्व मुलं स्पोर्टमॅन प्रोजेक्ट अफेक्ट, त्यानंतर जनरलचं पण आहे STमधून, त्यानंतर पोलीस पाल्य वगैरे आहे. पुढे स्पोर्टमॅन, अनाथ स्पोर्टमॅन आणि एक फिमेल आहे वाटते. अच्छा, तर इतक्या मुलांना बोलवण्यात आलेलं आहे. तर आपण जर कॅल्क्युलेट केलं तर हे 24 आणि हे 27, एक 28, 52 विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलेलं आहे. तर ही लिस्ट तुम्हाला बघायची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. धन्यवाद.